तर नमस्कार मित्रांनो, मी साहिल वांगरे तुमच्या सर्वांचं Ranvata The Vlogger या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर बघा ब्लॉग डायरेक्ट इकडे गणपतीच्या मंडपातून सुरू केलाय आणि गणपतीचं डेकोरेशन चालू केलं आता, त्यामुळे हा ब्लॉग बनवतोय की कसं कसं डेकोरेशन करणार आहे आम्ही ते. तर बघा बाकीचं तर करून झालंय, ते काय दाखवलं नाही, डायरेक्ट एवढा निम्म झाल्यावर सुरू केलाय. बघा इकडे ह्या फ्रेम ह्या फ्रेम बसवल्यात इकडं. आणि यंदा आपली कन्सेप्ट ही वारीची असणार आहे, म्हणजे पंढरपूरची वारी. त्यामुळे बघा मस्त असं डेकोरेशनचं हे बनवलं बघा, विठ्ठल विठ्ठल. आणि हे सगळं घरी बनवलंय, फक्त ह्या बॅनरवरती ते असं कटआउट त्याचे बनवून घेतलेत आणि थर्मोकॉलला ते जॉईंट करून कट केले घरीच. तर सगळं डेकोरेशन नानाने केले आणि दरवर्षीच नानाचं सहकार्य असतं आपल्याला बघा. आणि ते साहित्य बनवताना कटआउट आणि ते, तर त्याच्या काही क्लिप्स आहेत माझ्याकडे, तर ते बघा आता तुम्ही कसं बनवलं होतं आम्ही रात्रीची. तर बघा आता ही बाहेरची बाजू, तर बघा गेट बीट सगळं नवीन आणले यंदा. तर दोनच दिवस राहिलेत आणि त्याच्यामुळे गाय गायमध्ये सगळी तयारी झाली आहे इकडं, विजय गौरव. तर बघा पुढे काय काय होतं ते. तर बघा असा बॅक बॅकग्राऊंड येणार आहे, पुढे गणपती आणि त्याच्या मागे विठ्ठल आणि इथं पूर्ण वारीचा सेट आहे. तर तो मगाशी तुम्ही बघितला असेल क्लिपमध्ये कसा बनवला आम्ही ते, असेच कटआउट बनवले ते पण.
माळा ते हा झोपेले.
दादानं फोन उचलला होता रे? काय म्हणलं, बोलला का नाही?
नाही.
थांबा ना माझा बैल उद्या. आता कुठे चालू आता.
तर बघा आता कटआउट आणलेत आणि ते लावून बघतोय फक्त. बघा असे कटआउट बनवलेत वारकऱ्यांचे. मागं पण एक सेट आहे बघा, बघा असे बरेचसे बनवलेत.
आणि हा रथ बनवलाय बघा, घरीच बनवलाय आणि एक नंबर बनवलाय. आणि तो पण नानानच बनवलाय. हा वीट.
एक काठी आण, इकडे उभा करा.
<laughs> तर बघा कसे मस्त कटआउट दिसायला लागले आता, एकदम बॅ बॅकग्राऊंडला पण शोभतायत. तर आजच्या पुरती एवढंच. आजच्या पुरती म्हणजे आता तुम्हाला याच्या याच ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे पुढचा पण, पण आजच्या दिवशी आपण एवढं केलं आहे बघा एवढं. आणि आता संध्याकाळी नाही तर उद्या याला स्पॉट द्यायला लागतील, म्हणजे त्याला त्याच्यावर लाईट मारायला लागेल. बाकीचं अजून वरती पण एक बॅनर लावायचं आहे आणि बाहेरचं तर झालं सगळं, आणि फक्त आता लाईटिंग जोडायची राहिली. मग डेकोरेशन एकदम ओके होईल. तर बघत राहा कंटिन्यू ब्लॉग. तर स्वागत आहे पुन्हा दुसऱ्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये. आणि आज डायरेक्ट संध्याकाळच्या वेळेत ब्लॉग चालू केला आहे बघा, पूर्ण अंधार पडलाय. आणि इकडच्या फ्रेम आता हे बसून झाल्यात आणि वरची पण बसवली आपण सकाळी बघा हे फ्रेम. आणि हे सेट काल उभा केला होता इथं, तो फक्त तात्पुरता उभा केला होता फक्त, ते कसं दिसतोय ते. तर आता ते थोड्या वेळानंतर डायरेक्ट पूर्ण बसवायचं तो डायरेक्ट. आणि बघा आता इकडं लाईटीचं काम चालू आहे बघा, लाईट फिटिंगचं. इकडं वायरी बिरी जोडल्यात बघा. तर आता पूर्ण लाईट झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो कसा लुक दिसतोय ते. तर बघा आता नाना आलाय आणि आता ते कटआउट लावायला घेतलेत, ते लावून काट्या आणतोय. आणि बाहेरची लाईट तर लावली आता बघा. आणि अजून असं इकडनं माळा लावायच्यात. तर बघा आता विठ्ठल बसवायचं आहे तिथं. इकडे श्रीकांत पण आला डेकोरेशन करू लागा. याला आम्ही बघा स्ट्रीप बसवली हो का.
तर बघा आता अजून पण फायनल नाही झालं, पण एवढं केलं आता. बघा आणि रात्रीचे बारा वाजलेत आणि अजून पण काम चालू आहे. बघा अजून पण काही लाईटिंग आहे मारायची वरतून. तर आता जवळपास ऐंशी टक्के काम झाले आणि वीस टक्के बाकी. बघा अजून काही स्पॉट इकडं पण मारायचेत, त्यांच्यावर पण एक स्पॉट मारायचे मोठा. परत हे वेळ इथं गणपतीची मूर्ती राहणार तर त्याच्यावर पण एक मारायचे. म्हणजे आता जवळपास फक्त लायटिंगचंच काम बाकी, बाकी सगळं झाले. असं दिसतंय. आणि उद्या सकाळपर्यंत अजून चांगलं दिसेल. तर आता उशीर पण खूप झालाय, त्यामुळे डायरेक्ट आता उद्या सकाळी भेटूया आपण. तर आता फायनली सकाळी झोपेतून उठून आवरले, कारण रात्री तीन वाजेपर्यंत डेकोरेशन करत होतो आणि डोळे पण तुम्हाला लाल दिसत असतील. तर आता फायनल तुम्हाला डेकोरेशन कसं झाले तर रात्री काय दाखवता नाही आलं, तर आता दाखवतो तुम्हाला. तर बघा लाईट बीट लावून एकदम ओके, बघा कसलं दिसतंय आता, एकच नंबर. आणि इथं गणपतीची मूर्ती बसवल्याच्या नंतर एकदम भारी दिसेल. तर बघा सगळ्या लाईट बीट जोडता जोडता रात्री खूप अंधार पडला होता. बघा आता मस्त दिसायला लागलं सगळं. आता आज संध्याकाळी लाईटीमध्ये आणखीन चांगलं दिसेल, कारण इथे समोर गणपतीची मूर्ती राहील ना, त्याच्यामुळे आणखीनच खूप भारी दिसेल.
बघा असलं डेकोरेशन आहे आपलं. तर आता गणपती आणायचा ब्लॉग तो मी म्हणजे आता याच्यानंतर लगेच सुरू करणार आहे आणि तो याच्या याच्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल, उद्या किंवा परवा पाहायला मिळेल तो गणपती आपला याचा आगमनाचा ब्लॉग. तर चला हा ब्लॉग तुम्हाला डेकोरेशनचा कसा वाटला ते नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि आत्ताच आपल्या चॅनलवर पाचशे प्लस सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल आपल्या यूट्यूब फॅमिलीचे हार्दिक अभिनंदन आणि भारी वाटतंय, असाच सपोर्ट करत राहा. तर भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.